हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. आणखीन एक गुड न्यूज, आता या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या भत्त्यामध्ये होणार वाढ, प्रशासकीय मंजुरी मिळाली. दुसरी अपडेट आहे, राज्यात एकीकृत पेन्शन योजना लागू, वित्त विभागाची मंजुरी. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनल लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत पाहूया न्यूजचे स्पष्टीकरण. 29 ऑगस्ट 2024 राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपल्याला माहिती असेल की नुकतीच केंद्र सरकारने NPS धारक कर्मचाऱ्यांसाठी UPS म्हणजेच युनिफाईड पेन्शन स्कीम लागू केली होती. त्याच धर्तीवर राज्य सरकारने सुद्धा ही योजना स्वीकारण्याचे जाहीर केले आहे. मागच्याच महिन्यात मागे भत्ता वाढीचे गिफ्ट कर्मचाऱ्यांना मिळालेले असताना आता मुंबई महानगरपालिका कर्मचाऱ्यांना आणखीन एक मोठी आनंदाची बातमी मिळालेली आहे. मुंबई महानगरपालिका कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगातील सुधारित वेतनश्रेणी दिली असली तरी विविध भत्त्यामध्ये आतापर्यंत वाढ करण्यात आलेली नव्हती. आता बृहन्मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांनी बृहन्मुंबई महानगरपालिका अधिकारी व कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या विविध भत्त्यामध्ये वाढ करण्याच्या प्रस्तावास प्रशासकीय मंजुरी दिली आहे, अशी माहिती मनपाने प्रसिद्धी पत्रकातून दिली आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अधिकारी कर्मचारी यांना राज्य शासनाच्या धर्तीवर सातव्या वेतन आयोगानुसार विविध भत्त्यामध्ये वाढ करण्याची बाब विचाराधीन होती. बृहन्मुंबई महानगरपालिका अधिकारी व कर्मचारी यांना खालील बातम्या सुधारणा करण्याचे सदरील परिपत्रकात नमूद करण्यात आले आहे. वाहन भत्ता, रजा, प्रवास सहाय्य तसेच पदांशी संलग्न असणारे विविध भत्ते, मुलांच्या शिक्षणाकरिता भत्ता, दिव्यांग महिला कर्मचाऱ्यांना मुलांच्या संगोपनासाठी विशेष भत्ता यामध्ये वाढ करण्यास प्रशासकीय मंजुरी प्रदान करण्यात केली आहे. सदरील भत्ते वाढ संदर्भातील इतर प्रशासकीय कार्यवाही पूर्ण करून सविस्तर परिपत्रक महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने निर्गमित करण्यात येणार आहे. राज्याच्या एकीकृत पेन्शन योजना लागू, वित्त विभागाची मंजुरी. कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, राज्यात केंद्राप्रमाणे एकीकृत निवृत्ती वेतन योजना लागू. राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी वित्त विभागाने एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला असून कर्मचाऱ्यांना केंद्राप्रमाणे एकीकृत निवृत्ती वेतन योजना लागू करण्यात आली आहे. सविस्तर वाचा. केंद्र सरकारने 24 ऑगस्ट रोजी एकीकृत निवृत्ती वेतन योजना अर्थात युनिफाईड पेन्शन स्कीम घोषित केली. त्याच धर्तीवर प्रस्तावित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनाऐवजी महाराष्ट्र राज्यामध्ये ही योजना युनिफाईड पेन्शन स्कीम जशीच्या तशी लागू करण्यात येत आहे. तसेच त्या अनुषंगाने येणाऱ्या अतिरिक्त खर्चास मान्यता देण्यात आल्याची माहिती वित्त विभागाने दिली आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना लागू केलेल्या एकीकृत निवृत्तीवेतन योजनेची मार्गदर्शक तत्त्वे केंद्र सरकारच्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्यात लागू करण्याकरिता वित्त विभागास प्राधिकृत करण्यात आले आहे.